नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृह येथे अनेक उपक्रम पार पडले. पाहुयात याचे सविस्तर वृत्त.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची प्रथम वास्तू म्हणजे महर्षी कर्वे यांची कुटी आता लवकरच संवर्धित होऊन नव्या स्वरूपामध्ये उभी राहत आहे. तसेच या कुटीसमोरील जागेत संस्थेतील सर्व विद्यार्थिनी, शिक्षक, अन्य कर्मचारी आणि बाहेरील पर्यटक, भेटकर्ते यांना चिंतनास प्रवृत्त करण्यासाठी एक अभिनव चिंतन अंगण सुद्धा विकसित होत आहे. या चिंतन अंगणाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संस्थेमध्ये पार पडला. या प्रकल्पासाठी मोठा आर्थिक सहयोग देणारे ज्येष्ठ उद्योजक फोर्स मोटर्सचे अध्यक्ष श्री अभय फिरोदिया आणि ताराचंद रामनाथ सेवा ट्रस्टचे विश्वस्त आणि ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक श्री नंदकिशोर राठी हे या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीनं कार्याध्यक्ष श्री रवींद्र देव, उपकार्याध्यक्ष श्रीमती विद्या कुलकर्णी, व्यवस्थापक मंडळ सदस्य श्री जयंत इनामदार, CA Abhay Kulkarni, Shri Kiran Barate, Shrimati Seema Kamble तसेच संस्थेचे सचिव डॉक्टर PVS Shastri आणि उपसचिव श्रीमती कांचन सातपुते हे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या मनोगताद्वारे श्री नंदकिशोरजी राठी यांनी महर्षी कर्वे यांचा गौरव करून शतकभर सुरू असलेले संस्थेचे कार्य हे फार मोठे सामाजिक कार्य असल्याचा उल्लेख केला. संस्थेची आणि आपल्या ट्रस्टची ध्येय धोरणे परस्पर पूरक असल्याचे सांगून त्यांनी या कामामध्ये सहभागी होण्यास निश्चित आवडेल असेही यावेळी सांगितले. श्री अभय फिरोदिया यांनी महर्षी कर्वे हे महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये शोभणारे एक द्रष्टे महापुरुष होते असे गौरवोद्गार यावेळी आपल्या मनोगतामध्ये काढले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वेणूबाई बालगृहातील मुलींचे उन्हाळी शिबिर उत्साहात पार पडले. दिनांक 5 मे रोजी वसतिगृह प्रमुख तांबे मॅडम आणि बालगृहातील विद्यार्थिनी कुमारी पिंकी तमांग यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले. दररोज सकाळी 7:30 ते सायंकाळी 7 या वेळेत शिबिरामध्ये मुलींना शारीरिक विकासासाठी व्यायाम, झुंबा, योग तसेच लेझिम या माध्यमातून खेळ घेतले. तसेच तज्ज्ञ व्यक्तींतर्फे विविध सेशन्स देखील आयोजित करण्यात आली होती.
नवीन मराठी शाळा वाई येथील प्रांगणामध्ये 1 मे 2025 रोजी ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय अविनाश जोशी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री प्र. ल. सोनपाटकी, शाळा समिती सदस्या सौ अंजली काणे, स्वातीताई देशपांडे, अजन्मसेविका विद्या राव तसेच मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था 130व्या वर्षात पदार्पण करत आहे. संस्था स्थापना दिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून विविध कार्यक्रम प्रसारित केले जातात. ह्या कार्यक्रमांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.